अगतिक होऊन शिरीष म्हणाला, सर, माझी एवढीच विनंती मान्य करा. मला आज वाजवू दे. नंतर जन्मात हात लावणार नाही व्हायोलिनला. शिरीष अगदी हळव्या मनाने, अगदी दुःखी मनाने लेखकाकडे विनंती करतो आहे की सर, आज मला वाजवू द्या. यानंतर मी कधीही जन्मात हात लावणार नाही व्हायोलिनला. तू पुढे जन्मभर वाजव. लेखक काय म्हणतो आहे शिरीषला? तू जन्मभर वाजव, पण आज काही वाजवू नकोस. तुझी मनस्थिती आज बरोबर नाही. त्यावर शिरीष म्हणतो आहे, मला परवानगी दिली तर माझी मनस्थिती चांगली होईल, आपोआप सुधारेल. शेवटी त्याचे दुखत मन पुन्हा कशाला दुखवायचे म्हणून मी शिरीषला परवानगी दिली. आधीच वडिलांच्या जाण्याने शिरीष दुःखी आहे आणि त्यात मी जर त्याला कार्यक्रम दिला नाही तर शिरीषचं मन अजून दुखावेल, त्यामुळे मी शिरीषला परवानगी दिली. मात्र पहिलाच कार्यक्रम त्याचा ठेवावा असेच मी ठरवले. लेखकाने शिरीषला परवानगी दिली, पण त्याचबरोबर त्याला सुरुवातीचा कार्यक्रम करण्याची परवानगी देखील दिली. त्याचप्रमाणे मी परवानगी दिली आणि शिरीष वाजवू लागला. शिरीष कार्यक्रम करण्यात मुरलेल्या एखाद्या वादकाप्रमाणे वाजवत होता. शिरीष कसा वाजवत होता? शिरीष जणू काही अनेक कार्यक्रम वाजवत आला आहे असा वाजवत होता. एखादा वादक नेहमी कार्यक्रम करत असतो, त्यामुळे पुढे कितीही प्रेक्षक वर्ग असला तरी देखील न भीता न घाबरता जणू काही अनेक वर्षाचा व कार्यक्रमाचा अनुभव असल्यासारखा शिरीष वाजवत होता. पहा, शिरीष कसा वाजवत होता तर जणू काही अनेक कार्यक्रम तो करत आला आहे, न भीता न घाबरता, प्रेक्षकांचा जराही त्याला भीती नव्हती वाटत असा काही वाजवत होता. त्याच्या हाताला जणू काही एक प्रकारची वाजवण्याची सवय आहे असा शिरीष वाजवत होता. इतके शिकला तरी कुठे याचाच मी विचार करत होतो. इतका छान वाजवायला हा शिकला तरी कुठे आणि कसा शिकला याचाच विचार कोण करत होते? लेखक. अनेक आणि त्यापेक्षाही मला मुख्य प्रश्न असा पडला होता की नवीनच शिकायला लागलेला मुलगा इतके उत्कृष्ट वाजवतो तर जुने मुरलेले विद्यार्थी किती छान वाजवत असतील. लेखकाला एक मुख्य प्रश्न असाही होता की नवीन शिकायला आलेला हा मुलगा इतका छान आणि उत्कृष्ट वाजवतोय तर जुने जे विद्यार्थी आहेत ते किती छान वाजवतील.
असेच बाहेरचे लोक म्हणत असणार. तेव्हा याच्यानंतर वाजवायला कुणालाही बसवावे. शिरीषचा कार्यक्रम झाल्यानंतर जे जुने विद्यार्थी आहेत त्यातील कोणताही मुलगा वाजवायला बसला तरी हरकत नाही. टाळ्यांच्या कडकडाटाने मी भानावर आलो. या सगळ्यांचा विचार करत असताना जेव्हा शिरीषचा कार्यक्रम संपला तेव्हा लोकांनी त्याच्या वाजवण्याची तारीफ म्हणून टाळ्यांचा जो कडकडाट केला त्या कडकडाटाने लेखक भानावरती आले. शिरीष आत आला व त्याने माझ्या पायावर डोके ठेवले. जेव्हा शिरीषचा कार्यक्रम संपला आणि तो आतमध्ये आला तर शिरीष प्रथम काय केलं शिरीषने जाऊन आतमध्ये लेखकाच्या पायावरती डोके ठेवले. हा काय प्रकार आहे? तू माझ्याकडे न येता आणखीन कुठे शिकत होतास का? लेखक शिरीषला विचारतात की तू माझ्याकडे न येता आणखीन कुठे शिकत होतास का? डोळे पुशीत शिरीष म्हणाला, सर, काय ही भलती शंका. मी तुम्हाला सर्व सविस्तर सांगतो. जेव्हा कार्यक्रम